नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आम्ही मंगळवेढा शहरामध्ये आलोय आणि मंगळवेढामध्ये राजकीय वातावरण कसं आहे, नक्की मंगळवेढाकर कोणाला मतदान करणार आहेत, कोणाला साथ देणार आहेत, याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण मंगळवेढा शहरात आहे. माझ्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. रामराम पाहुणे, काय चाललंय, कसं आहे वातावरण मंगळवेढ्याचं?
मंगळवेढ्याचं काय, जी पैसे वाटेल ती निवडून येणार.
आला मग तुम्ही पैसे देऊन मतदान करणार आहे का?
फक्त मतदान नाही, त्याशिवाय माझ्या डोळ्यात 3 वर्ष झालं मी आवडतोय, माझं कोण कामच करू नाही ते. तर सरकारी दवाखान्याला ते डोळ्याचा दवाखान्याचा डॉक्टर म्हणतोय मी काय ते ऑपरेशन करत नाही, तिकडे पाठवत नाही.
काय अडचण आहे तुमच्या डोळ्याला? बर, हा, का बरं म्हणते असं?
असं कोणाच ठाऊक आता.
मग तुम्ही स्थानिक काय राजकीय नेत्याकडे गेला नाही का?
त्यांना सगळ्या जाऊन आलो.
कोणा कोणाकडे गेला?
सगळ्या अवताड्याकडे जाऊन आलो, बेगरीत बालक्याकडे जाऊन आलो. तो ते म्हणते की बघू ही पुढे.
काय म्हणतात? बर, मग तुमची आता मागणी काय आहे?
मागणी काय नाही, माझ्या डोळ्यात गरीबाचं ऑपरेशन या लोकांनी काय बी सांगून करा.
काय नाव तुमचं?
सुरेश दौला नलवडे.
एवढ्या सरकारी योजना आहेत या, तुम्हाला आता भाजपने एवढ्या मोठ्या योजना काढल्या त्या.
काय करायला, इथला माणूस पाठवून देत नाही सरकारी पुढून, काय करतो?
तुमचं वय किती आहे?
65 आहे.
मग तुम्हाला आता पेन्शन चालू झाली काय?
नाही.
का बर?
अजून कागद दिली नाही.
बर, मग कागद जमा केली ती का?
नाही.
का हो?
काय नाही, एक महिना करेल पास.
एक महिना कमी राहिलाय, त्यामुळे कागद जमा केले नाही ते. थोडक्यात काटावर तुम्ही राहिलाय म्हणा की. काय वाटतंय बाबा, राजकारण कसं आहे राजकारण?
काय हे असंच चालायचं.
का हो?
काय कामच होत नाही कशाचं.
आता आवताडेने एवढा मोठा विकास केलाय की.
काय? विकास केला, ही मंडई बघा आधी कशी आहे ती.
बर,
डांबरीकरण आहे का कुठं लोकांची लघवीची सुद्धा सोय नाही.
बर, मग आवताडे साहेब म्हणतात लय मोठा विकास केला, लय मोठा निधी, कोट्यावधी रुपयाचा निधी आलाय.
काय काय नाही, सगळं असेच बोलणार निवडणुकीच्या टायमाला.
बर, हा,
पण निवडून गेले ती तकडं ना आम्ही.
काय वाटतं तुम्हाला मग विकास करणारा माणूस कोण आहे?
करेल कोण येऊन करेल ती करेल.
तुम्हाला काय वाटतंय कोण करेल?
हा, काय नवीन येस तर अशीच सगळी आता मारवाड केल्यापासून सगळं असंच चाललंय.
तुम्हाला काय वाटतंय? बर, मग कोणाच्या काळात विकास झाला?
विकास कुणीच केला नाही कशाचा काय. गटारीतलं पाणी समोरल्या म्युन्सिपाल्टीतलं निघत नाही, साधी गटार होत नाही त्यांची नगरपालिकेची.
हा, आता आमदार आवताडे तुमच्या मतदारसंघातले, तुमच्या गावातले आहेत हो, मंगळवेढ्यातले.
मग कशाचा विकास आला? सगळं खरं आहे, व्हायला पाहिजे.
हा, विकास झाला नाही.
काय सुद्धा नाही.
मला काय
काय नाव बाबा आपलं?
शिवानंद मेटकर.
काय करताय तुम्ही?
मी गवंडी काम करतो तर आता निवांत आहे.
बर, मग सरकारी योजनेचा फायदा घेतला का नाही काय?
काय सुद्धा नाही.
का हो?
आता ही 65 वर्षाच्या आता चालू झाला वाटतं.
बर.
आता इथनं बघायचं.
बर.
करायचं आता.
आता कागद जमा करायला चालू करणार आहे.
हा.
मग काय वाटतं, मग कुठलं सरकार चांगलं आहे?
सरकार सगळं ज्याचं त्याचं पाय ओढणे सरकार आहे.
बर.
ज्याचा त्याचा फायद्याचा बघणार आहे.
बर.
जनतेचे काही बघत नाही.
बर.
त्याने बोर्डा गेला त्याचा पाय ह्याने वाढायचा, ह्याने गेला त्याचा पाय ह्याने वाढायचा, असलं सरकार आहे. कुठलाही सरकार नीट काम करत नाही.
बर.
कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही हेच कळत नाही.
बर.
म्हणजे जनतेचं लूट करायचा, त्यांचा पोळ्या भाजून घ्यायचा, हे काम चालू आहे सरकारचं.
हा. बर.
मी ते योजना आणतो, हे योजना आणतो, मी ते बंद करतो आणि हे बंद करतो, हे महायुती आणि महाआघाडी सरकार या दोघांच्या मध्ये जनतेचे हाल व्हायला लागलाय.
हा. बर, काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय सरकारनं काय केलं पाहिजे?
ते त्यांचं भांडण संपून हे जनतेकडे जरा लक्ष द्यावं त्याने.
बर.
त्यांचा वडावडी सोडायचा, म्हणजे जनतेकडे जरा लक्ष द्यायचं, कारण राजकारण म्हणजे जनतेसाठी आहे.
हा. हा. हा.
ते त्यांचं स्वतःच बघते ती सगळी.
बर.
खुर्ची कसं सांभाळायचं हे त्यांचं कारण आहे.
हा. बर. मग मंगळवेढ्याचा काय विकास झालाय का?
थोडाफार झालाय, हा असं ना, थोडाफार झालाय इकडे तिकडे.
बर. कुणी केलाय विकास?
जरा आवताडे साहेबांना थोडं केलंय.
बर, मग आवताडे साहेबांनी विकास लय केलाय का अगोदरच्या आमदारांनी काय विकास केलाय?
अगोदरचा आमदार आले तसंच जाते ते, येते ते जाते ते, काय थोडं
आता भारत नाना हॅट्रिक आमदार होते की हो.
हॅट्रिक आमदार होतं, त्यांच्या काळात थोडं काम झालं.
बर.
त्यांच्या काळात बी थोडं.
चांगला काळ कोणाचा, आवताड्याचा होता का भारत नानाचा होता?
तसं भारत नानाचा होता.
बर.
त्यांच्या मागोमाग हे बी थोडा केले.
कार लागले.
हा.
मग काय अपेक्षा काय आमदाराकडनं?
काय सुद्धा ना, हाय हे जनतेचं सगळ्याकडनं काम वेळेवर करायचा, रोड अमुक तमुक काय अडी अडचण सगळं सोडवायचा.
बर.
हे आपलं अपेक्षा, दुसरं काय.
हा, मग कोण सोडवलं अपेक्षा आता काय वाटतंय, कोण सोडवून?
आता कोण सोडवेल हे आश्चर्याच्या गोष्टी आहेत ह्या मंगळवेढा तालुक्यात आता.
बर.
कोण उभारणार आहे, काय करणार आहे, कोण कोणाला ओढून येणार आहे, पळवून येणार आहे, ह्याला महत्व द्यावं लागते आता.
हा.
मग पुन्हा त्यांचं बघायचं सगळं काय असेल ते.
काय वाटतं मग, कसं आहे राजकारण, कसं आहे मग?
मंगळवेढचं राजकारण नुसतं पळवापळवीच होणार आहे असं वाटतंय आता.
बर.
कोण कुठल्या पार्टीत उभारते, कोण कुठल्या पार्टीत उभारते, काय अजून त्यांचाच निश्चय नाही.
हा.
मग जनतेने काय सांगावं यांनी कोण उभारणार आहे काय, हा?
हा. हा.
तुला काय सांगायचं जनतेनं?
हा. आता एवढे मोठे होल्डिंग लावले, बॅनर आहे समोर आवताड्याची गाडी आहे.
सगळ्याकडे बॅनरच आहे, सगळ्याकडे वाटप आहे, साडी वाटप, चोळी, हळदी कुंकू, या असलीच चालू आहे.
हा. हा. हा.
मग आता उभारणार कोण आहे नेमका?
बरं, मतदार म्हणून काय अपेक्षा काय आहे?
किती काय सुद्धा नाही.
हा, आज तुम्ही मतदान कोणाला करणार आहे? मत देणार का नाही देणार यावेळी?
मत देणार, त्यात सीट कुठलं उभं राहते, ते कोण आहे, काय आहे, अपक्ष आहे का?
म्हणजे कुठल्या पक्ष बघून करणार आहे?
पक्ष बघून करणार नाही.
बर, मग अपक्षाला?
अपक्ष सुद्धा चांगला असेल त्याला करूया.
बर.
हे पक्षवाले तर असं आतापर्यंत ते वडावडी काम करते ते.
बर.
बघायचं कोण आहे काय, त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी करायच्या.
हा, मग त्याला जर अजून अवकाश आहे.
अवकाश आहे.
कोण कुठं उभारतंय त्यावर ते अवलंबून आहे.
किती जण आहेत, दोघं आहे का, तिघ आहे, चौघ आहे, अपक्षवाले कोण आहे, हे सगळं अभ्यास करावा हाय, बरेच आहे थोडासा.
आवताड्यांचं काम कसं आहे? आवताड्यांचं काम कसं आहे? आणि भगीरथ भालकेंचं कसं आहे?
त्यांचं अजून तर काय नाहीच आहे. तिकडे पंढरपूरकडे इकडे तिकडे करते, तिकडे काय तर आड अडचणी कोणाच तर गोरगरिबाचं जरा कल्याण केलंय त्यांनी सुद्धा.
बर.
भगीरथ नाना.
बर.
बघायचं.
अजून कोणी वेगळा माणूस काय वाटतोय निवडणूक उभा राहील, काम चांगलं आहे?
आता सावंत का या आलाय.
होय होय, आले ते.
प्रचार बी चालू आहे.
चालू आहे हा.
म्हणजे हे तिघ चौघामध्ये कोण आहे काय, अजून कोण येते ते हे बघा.
काय बघायचं आहे.
हा.
याला जरा अवकाश आहे.
अवकाश.
आणि हे बघून पुन्हा तुम्ही मत टाकणार आहे.
हा, निश्चित.
ज्याला मत टाकणार आहे ते काम करलं असं वाटतंय, पण त्यानं काम तुमचं केलं पाहिजे.
पाहिजे.
कारण नुसतं मतापुरतं बोलून चालत नाही, काम झालं तर फायदा आहे.
हा.
असं तुम्हाला एक मतदार म्हणून वाटतंय.
हो.